नाशिक रोड देवळाली गाव सुन्नी कब्रस्तान ईदगाह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. दरवर्षी इस्लामी शेवटचा महिना बकरी ईद साजरा करण्याची प्रथा आहे. त्याग व बलिदानाचे शिकवण देणारा हा सण इस्लामी संस्कृतीचा दुसरा मोठा सण म्हणून ओळखला जातो. हा सण मुस्लिम बांधव आणि मोठ्या उत्साहात साजरा करतात. नमाज पठणाचा मुख्य सोहळा पार पाडतात. मौलाना अफजल कादरी यांनी पहिली नमाज पठण केली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवांची मोठी उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. याकरिता येथील कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर सेक्रेटरी फजल शेख, अमित मुल्लानी, अमित मुल्लाजी, अब्दुल समज शेख, इम्तियाज पटेल, राजूभाई शेख, पीर मोहम्मद सय्यद, अयाजभाई, तसेच याप्रसंगी आमदार सरोजताई अहिरे, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटच्या मोनिका राऊत, आयुक्त बारीक साहेब, आयुक्त उपनगर पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस प्रशासन व महानगरपालिका अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी माननीय मुन्नाभाई अन्सारी, विक्रम कोठुळे, केशव पोरजे, योगेश गाडेकर, जग जगदीश पवार, भैया मनियार, अशफाक शेख, अकबर पटेल, अझहर शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शुभेच्छा देण्याकरिता उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सभी भाइयों को हमारे दरगाह, हमारे ईदगाह कमेटी देवलाली गांव कब्रिस्तान की जानिब से और हमारी जानिब से ईद उल अज़हा बकरीद ईद की मुबारकबाद हम पेश करते हैं हमारी जानिब से. और सभी को तो बहुत बहुत ईद उल अज़हा की मुबारकबाद. खुश रहें, अच्छे रहें.
सालाबादप्रमाणे मुस्लिम ईदगाह कब्रस्तान देवळाली गाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे बकरी ईदची नमाज पडण्यासाठी आलेले सगळे मुस्लिम बांधव यांना माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं, माझ्या लवटे कुटुंबाच्या वतीनं, देवळाली गाव ग्रामस्थ पंच कमिटीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
संपूर्ण भारतामध्ये आमच्या मुस्लिम बांधवांचा सण म्हणजे बकरी ईद. रमजान रमजान ईद नंतर येणारा मोठा सण तसा बकरी ईद आहे. आणि आज बकरी ईदच्या निमित्ताने देवळाली गाव असेल, ईदगाव असेल, माझ्या मतदारसंघातील देवळाली कॅम्प या सर्व ईदगाह मैदानावर पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी सर्व मुस्लिम बांधव प्रार्थना करतात, नमाज पढतात आणि तो सर्व कार्यक्रम आता पार पडलेला आहे. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर आमचे विक्रमभाऊ कोठुळे, त्याचबरोबर आप्पा लवटे आणि सर्व मतदारसंघाच्या वतीने माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि परमेश्वर सर्वांना सुख, शांती, आरोग्य देवो हीच आजच्या दिवशी प्रार्थना करते.